जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वावंजे गावात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. माजी सरपंच डी बी म्हात्रे यांनी विरोधी पक्षाचा जोरदार पोलखोल करत विकासाच्या नावाखाली जनतेची केलेली दिशाभूल उघडकीस आणली. अपूर्ण कामे, फसवी आश्वासने आणि खोटी आश्वासने यांचा त्यांनी जाहीरपणे पर्दाफाश केला. येत्या निवडणुकीत जनता योग्य आणि सुज्ञ निर्णय घेईल, असा विश्वास डी बी म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे.
जिल्हा परिषदच्या निवडणुका येत्या 7 तारखेला होणार आहेत. त्या निवडणुकाच्या अनुषंगानं आम्ही सर्व भागामध्ये फिरलो. पंचायत समिती चिंध्रण आणि पंचायत समिती नितळस या सर्व भागामध्ये आपण डोर टू डोर जाऊन लोकांच्या भेटी घेतलेल्या आहेत. त्या भेटी दरम्यान आम्हाला लोकांचा चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. तदनंतर जे आपल्या विरोधात उभे आहेत त्या लोकांनी काय केलेलं आहे की जो होऊ घातलेला MIDC प्रकल्प आहे घेतलं चिंध्रण येथे, तर त्या चिंध्रणच्या प्रकल्पाला जी जागा चिंद्रणवासियांची गेली आहे, चिंध्रण, महालुंगी आणि कानपोली या तीन गावची जागा त्या प्रकल्पाला गेलेली आहे. पण त्या प्रकल्पाचं धोरण असं आहे की त्यांचा जो भाव आहे तो भाव त्यांना पुरेसा असा भाव भेटलेला नाही. कुठे एकीकडे वसई विरारचा 22.5 लाख रुपये भाव आणि कुठं चिंध्रणला 4.5 लाखाचा भाव. आणि ठीक आहे, ते करत असताना शासन धोरणानुसार महामंडळामार्फत 15% भूखंड परतावा देण्यात येतो, पण तो भूखंडाचा परतावा त्यांना लोकांना अजूनपर्यंत भेटलेला नाही. आणि भरपाई अदा करण्यात येते त्यावेळी 15% भूखंड जो देण्यात येतो तो भूखंड 1 ते 1.5 वर्षामध्ये देण्यात येईल असं सांगितण्यात आलेलं आहे. तसे कागदपत्रे आपल्याकडे आहेत, पण तो भूखंड अजून त्यांच्या हातात आलेला नाही. त्याच्यानंतर त्यांची घरं असतील, विहिरी असतील, झाडझुडपं असतील, या सगळ्यांचा परतावा लोकांना भेटलेला नाही. असे खूप असे प्रश्न आहेत की ज्यामुळं लोकांचा अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि हे प्रकल्प संमतीपत्र देत असताना याच्यामध्ये जो विरोधक उमेदवार आहे त्या उमेदवारांचे पती एकनाथ चांगो देशेकर यांनी काय केलेलं आहे की येथे शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या घेतलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या घेऊन त्या लाभाचे रक्कम त्यांना अजूनपर्यंत मिळालेली नाही. म्हणून त्या लाभाची रक्कम मिळण्याची, नोकरीची भरपाईची मागणी या इत्यादी मागण्या प्रस्थापित आहेत आणि ह्या मागण्या अजून पूर्ण झालेल्या नाहीत. तर ह्या MIDCमध्ये पूर्ण शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे असं मी सांगेन, कारण की MIDCच्या नावाने जागा घेतली आणि अदानीला ही जागा देऊ केली. हे जे मी बोलत नाही, हे पेपर बोलतात बघा इकडं. हे पेपरामध्ये सर्व आहे, ही सर्व पुरावा माझ्याकडे आहे आणि तसा दावाही कोर्टात चालू आहे. त्याच्यामुळं हा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला लोक नापसंत करतील हे नक्कीच. आणि आमचे उमेदवार लता धनराज म्हात्रे यांना लोक प्रचंड बहुमताने निवडून देतील अशी मला खात्री आहे. आता निवडणुका तर 7 तारखेला आहेत, निवडणुका होतील, आम्ही निवडून येऊ. तुम्हाला सांगतो, हा ग्रामीण भाग आहे. हा ग्रामीण भागामध्ये आम्ही सातत्याने लोकांचा विकासाची कामं केलेली आहेत आणि ही जी विकासाची कामं केलेली आहेत ती शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि आज जे काही प्रश्न बाकी असतील लोकांचे उरलेले, ते प्रश्न आम्ही निवडणूक झाल्यानंतर लवकरात लवकर मार्गी लावायचे प्रयत्न करणार आहोत. तसेच जवळजवळ 8 वर्षे जिल्हा परिषद बरखास्त असल्यामुळं ग्रामीण भागातली कामं रखडलेली आहेत, त्या कामांना गती देण्याचं काम आम्ही करणार आहोत. मी जनतेला नम्र विनंती करेन की येणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण आमची निशाणी 2 नंबरला खटारा आहे. आमचे उमेदवार लता धनराज म्हात्रे तसंच बालू वारा आणि पंचायत समिती नितलस वावंजेमध्ये नितळस गावचे सुपुत्र पराग भोपी हे 3 उमेदवार आहेत आणि तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना लोकांनी भरघोस मतं देऊन निवडून आणावा अशी मी त्यांच्याकडे विनंती करेन.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.